आज खरं तर आपण सगळे इथं कांदा आणि दुधाच्या आंदोलनासाठी आपण सगळे इथं आलोय. गेल्याच आठवड्यामध्ये आदरणीय ताईंनी इथं दौरा घेतलेला आणि बऱ्यापैकी आपल्या जिरायत भागात ते तिथं फिरले आणि जो जिरायत भागातला शेतकरी आहे तो तिथं मोठ्या प्रमाणात दूध उत्पादक पण आहे, कांद्याची शेती पण ते करतात, सोयाबीन असेल किंवा कपाशी असेल, हे सगळे जे पिकं येतात ते जिरायत भागात येतात. ज्यांचं बागायत क्षेत्र असेल तिथं ते बऱ्यापैकी ऊस लावू शकतात, ऊसाला तिथं FRP आहे, कारखाने पण अनेक आपल्याकडे आहे, त्याच्यामुळे ऊसाला त्यांना दर चांगला मिळत असतो. पण जो शेतकरी जिरायत भागात राहतो, एकतर त्यांना पाण्याची अडचण असते, प्यायला सुद्धा पाणी नसतं आणि पाणी तिथं नसल्यामुळं त्यांना वर्षभर 12 महिने 14 महिने असं त्यांना कांद्याचं पीक घ्यावं लागतं. त्यांचं वय, त्यांचं वर्ष त्याच्यात वाया जातं आणि वर्षभर कष्ट करून इनपुट कॉस्ट त्यांचे जास्त असून त्यांना तिथं कांद्याला किंमत मिळत नाहीत, दुधाला भाव मिळत नाहीत. आणि ह्याच्यामुळं आदरणीय ताईंचे विचार होते, आमचे विचार होते, आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांचे विचार होते की आपण रस्त्यावर उतरलं पाहिजे आणि आपल्या शेतकऱ्यांसाठी आपण तिथं भांडलं पाहिजे, आंदोलन केलं पाहिजे, हा विषय आपण सरकारच्या समोर आणला पाहिजे आणि त्याच्यामुळं आपण आज सगळे इथं जमलोय. शेतकऱ्यांसाठी जर कोणी काय केलं असेल तर ते फक्त आणि फक्त पवार साहेबांनी केलं. मला आठवतंय आणि ताई पण तेव्हा संसदेत होते की त्या काळात भाजपचे आंदोलन होत होते की पवार साहेबांनी कांद्याचे दर कुठल्या कुठं तिथं नेऊन ठेवलेले. सगळ्यात जास्त कांद्याला भाव केव्हा होता? जेव्हा पवार साहेब कृषी मंत्री होते तेव्हा सगळ्यात जास्त दर कांद्याला मिळत होता. सगळ्यात जास्त दर दुधाला कधी मिळाला भारतात? जेव्हा पवार साहेब कृषी मंत्री होते तेव्हा. कारण पवार साहेबांना शेतकऱ्यांच्या प्रश्नाची जाणीव आहे, ते नेहमी शेतकऱ्यांसाठी काम करत आलेत. आज बारामतीमध्ये डायनामिक्स कंपनी कोणी आणली? ती पवार साहेबांनी आणली. डायनामिक्सच कंपनी का आणली? कारण तुमच्या दुधाला चांगला भाव मिळाला पाहिजे. त्या दुधापासून वेगळे वेगळे पदार्थ आपण तिथं तयार केले पाहिजेत. दुधाला जर आपण व्हॅल्यू ऍड करू शकलो तर तिथं आपण पनीर असेल, बटर असेल, चीज असेल, हे सगळे पदार्थ आपण बनवू शकतो आणि शेतकऱ्यांना 2 रुपये जास्त मिळतील. ही तेव्हाही पवार साहेबांची भावना होती, आज पण ती त्यांची भावना आहे आणि आम्ही सगळे तेच विचार घेऊन आम्ही पुढे चाललोय. आणि शेतकऱ्यांसाठी कांदा उत्पादक शेतकरी असतील, दूध उत्पादक शेतकरी असतील, जोडधंदा असावा हे पण मार्गदर्शन पवार साहेबांनी आपल्याला दिलं. शेतकऱ्यांसाठी आपण झटत राहू, काम करत राहू, एवढंच मी तुम्हाला सगळ्यांना इथं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. आज बारामतीमध्ये आपण सगळे शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी आज इथे जमलेलो आहोत. गेल्या काही दिवसात लोकसभेचं इलेक्शन, विधानसभेचं इलेक्शन, विधानसभेच्या इलेक्शन नंतर महिनाभर सरकार, मंत्रीपद यामध्येच पूर्ण महिना गेला आणि महाराष्ट्राची मायबाप जनता वाट बघत होती की मंत्रीपद कधी होतात, शपथविधी कधी होतात. आणि ह्या सगळ्यामध्ये महत्वाचा मुद्दा मागे पडला, शेतकऱ्याचे होणारे हाल. संसदेमध्येही आम्ही जेव्हा सगळे दिल्लीमध्ये डिसेंबर महिन्यात गेलो होतो, संपूर्ण देशातले सगळे जे खासदार येतात ह्याच्यात शेतीवर चर्चा व्हावी. एकीकडे संसदेत ही चर्चा चालू असताना दिल्लीमध्ये देशातून शेतकरी येऊन आंदोलन करू पाहत होते. तुम्हाला आठवत असेल, <coughs> त्यांच्यावर पोलिसांनी लाठीचार्ज ही डिसेंबर महिने दिल्लीमध्ये झाला. आम्ही संसदेत चर्चाही त्याच्याबद्दल मागितली, चर्चा काही होऊ शकली नाही. पण हे दुर्दैव आहे की शेतकऱ्यांबद्दल अतिशय उदासीन अशी भूमिका, एवढं मोठं मॅन्डेट म्हणजे एवढे मोठ्या संख्येने जेव्हा आमदार निवडून येतात, आमची एवढीच अपेक्षा होती की ठीक आहे, आपण जिंकलात, शुभेच्छा. एका सशक्त लोकशाहीमध्ये लोकांनी घेतलेला निर्णय आपण मान्य करायचा असतो, तो मान्य केला आम्ही. पण 1.5-2 महिने झाले सरकार येऊन, पण निर्णय कुठे दिसत नाही. तरी विरोधाला विरोध करायचा नाही म्हणून मी एक पत्र लिहिलं महाराष्ट्र सरकारला की बाबा, महाराष्ट्रात, राज्यात, मतदारसंघात फिरताना साधारणपणे सगळ्याच शेतकऱ्यांची भूमिका, भावना अशी आहे की महागाई प्रचंड वाढतीये, दुधाला भाव मिळाला पाहिजे. सरकारनी इलेक्शनच्या आधी अनुदान दिलं होतं, ते नुसतं अनुदान एक तर वेळेवर येत नाही, उशिरा येतं आणि आलं तरी त्याच्यात आमचा खर्च निघत नाही. त्यामुळे अनुदान द्यायच्याऐवजी आम्हाला भाव 40 रुपये लिटर सरकारनी द्यावा अशी शेतकऱ्यांची भावना आहे आणि याचा हिशोब करावा. आम्ही चर्चेला बसायला सरकारबरोबर कधीही तयार आहोत. आमची सहकार्याची भूमिका आहे सरकारबरोबर, पण सरकारने आम्हाला बोलवावं, शेतकऱ्यांना बोलवावं, शेतकऱ्यांकडून माहिती काढावी आणि निर्णय घ्यावा एवढीच आमची अपेक्षा आहे.
<coughs> पण सरकार दरबारी गेल्यावर आम्हाला कुठला न्याय मिळाला नाही, म्हणून आज रस्त्यावर उतरायची वेळ आली आहे. शेतकऱ्यांनी हे पॅकेट स्वतःच्या खर्चाने करून आणलेत आणि त्यांचं म्हणणं आहे आम्हाला परवडत नाहीये. मोफत आमची मायबाप जनतेला ही प्रेमाची भेट या शेतकऱ्यांनी द्यायची. आंदोलन करताना अनेक वेळा आपण बघतो दूध ओतू जातं. <coughs> आमची भूमिका अन्नाला देव मानणारे लोक आहोत आपण. हे अन्न म्हणजे देव आहे आपल्यासाठी. ह्या देवाची, शेतकऱ्याची ही पूजा आहे, ही तपस्या आहे त्याची. ह्याचा मान सन्मान अन्नाचा झालाच पाहिजे. त्याच्यामुळे आज आम्ही इथे कुठलाही अन्न वाया घालवणार नाही. हा कांदा आणि हे दुधाचे पॅकेट आम्ही मायबाप जनतेला प्रेमाने आज आम्ही देणार आहोत. <coughs> याच्या मागे शेतकऱ्यांचे प्रचंड कष्ट आहेत. हमी भाव मिळत नसल्यामुळे आत्ता त्यांना हे परवडण्यासारखं नाही झालंय, पण नैतिक जबाबदारी म्हणून आज ही भूमिका आज ह्या महाराष्ट्रातल्या बारामतीच्या शेतकऱ्यांनी घ्यायची ठरली. पुन्हा मी या माध्यमांच्या विनंती करते की सरकारने पुन्हा याचा विचार करावा. आम्ही इथल्या दूध संघालाही भेट देणार आहे, दूध संघालाही विनंती करणार आहे की बाबांनो आम्हाला दूध वाढ करा अशी विनंती आम्ही करणार आहोत. हे आंदोलन हे सरकारला जागा करण्यासाठी आहे. आम्ही पुन्हा एकदा पत्र घेऊन वेळ मागणार आहे सरकारची की बाबांनो आमच्या दुधाला आणि आमच्या या कांद्याला भाव द्या. बगरे सरांनी हा विषय केंद्र सरकारकडेही मांडलेला आहे, पार्लमेंटमध्येही मांडलेला आहे. नाशिकमध्ये प्रचंड अस्वस्थता आहे. काल टॅक्सबद्दल ही भूमिका योगायोगाने मला काल दादा भुसेंना भेटायची संधी मिळाली मुंबईमध्ये, त्यांनाही मी विनंती केली आहे की जो 20% एक्सपोर्ट टॅक्स आहे तो शून्यावर आणला पाहिजे आणि शेतकऱ्यांना हमी भाव हा मिळालाच पाहिजे, त्याच्या हक्काचा मिळाला पाहिजे. ही भूमिका आमच्या सगळ्यांची आहे. आज आपण मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहिला. हा अतिशय गंभीर प्रश्न आहे, हा राजकारणाचा विषय नाही, हा खूप गंभीर विषय आहे. महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या प्रत्येक शेतकऱ्याला शेती परवडत नाहीये <coughs> आणि ह्याच्यासाठी मी मागेही मागणी केली होती की या राज्यामध्ये, देशामध्ये सरसकट कर्ज माफी शेतकऱ्याची झाली पाहिजे अशी आपली मागणी आहे. सरसकट कर्जमाफी. <coughs> मी डेटाही काढलेला आहे, जे पार्लमेंटमध्ये मी भाषण करणार आहे बजेटच्या वेळेस, त्याच्यात मी पुन्हा बोलणार आहे की अनेक वेळा बँका हे जे मोठे व्यवसाय करतात, बिझनेसमॅन आहेत, त्यांना ज्याला NPA झालेला असतो त्याला हेअरकट शब्द आहे इंग्रजीमध्ये, बँकिंगमध्ये त्याला हेअरकट म्हणतात. हेअरकट देतात म्हणजे काय करतात की त्यांचं ते माफ करून टाकतात किंवा म्हणतात नंतर भरा, पण आता कामधंद्याला लागा.
तसं जर तुम्ही बिझनेसला करत असतील, व्यवसायासाठी तुम्ही हेअरकट द्यायला तयार असाल, तर मग आमच्या शेतकऱ्यांना का तुम्ही सरसकट कर्जमाफी देत नाहीये? आम्ही आमच्या हक्काचा पैसा मागतोय. आम्हाला कुणाला आपल्याला मोफत काही नको आहे. आम्ही कष्ट करायला तयार आहोत, फक्त आम्हाला हमी भाव मिळाला पाहिजे, एवढीच मागणी सरकारकडे करतोय. जो संविधानात आपल्याला हमी भाव देण्याचा निर्णय आहे आणि हे सरकार जेव्हा सत्तेमध्ये आलं तेव्हा त्यांनी शब्द दिला होता की दुधाला भाव वाढवून देऊ, कांद्याला भाव वाढवून देऊ, सोयाबीन कपासालाही वाढवून देऊ भाव. त्याच्यामुळे आम्ही फक्त तुम्ही दिलेला जो शब्द आहे त्याची आठवण करतोय तुम्हाला. आणि ह्यासाठी आम्ही पुन्हा एकदा मुंबईला सगळे मिळून जाऊ, माननीय मुख्यमंत्र्यांची भेट घेऊ. पण हा हमी भाव जोपर्यंत शेतकऱ्याला मिळत नाही तोपर्यंत आम्ही कोणीही स्वस्थ बसणार नाही. आम्ही शांततेच्याच मार्गाने करणार आंदोलन. कुठलाही आंदोलन करताना कुठलीही हिंसा होणार नाही, कुठलंही अन्न आम्ही वाया घालवणार नाही. जे आम्ही करू ते महात्मा गांधींच्या संस्कारांनीच करू. आंदोलन करू पण शांततेच्याच मार्गाने करू आणि जोपर्यंत या शेतकऱ्याला न्याय मिळत नाही आम्ही स्वस्थ बसणार नाही, हे खरं तर सांगायला आम्ही इथे जमलेलो आहोत. आज आपण सगळे उपस्थित राहिला. सर्वसामान्य मायबाप जनतेचे जे प्रश्न आहेत ते मांडण्यासाठी तुम्ही इथे उभे आहेत. अनेक प्रश्न आज राज्यासमोर आहेत. मग क्राईमचे वाढलेला आहे, याच्याबद्दल युगेंद्र पवारांना बोलायची इच्छा होती. त्यानंतर अनेक महत्वाचे मुद्दे महाराष्ट्रात <coughs> आणि आपल्या या भागात वाढलेले दिसत आहेत. मग लाडकी बहीण योजनेचे निधी असेल तोही जाब <coughs> मला वाटतं आपल्याला सरकारला विचारावं लागणार आहे, कारण का रोज वेगळ्या वेगळ्या भूमिका येत आहेत. पण हे सगळे विषय एका वेळेस नाही आपल्याला घ्यायचे. याचं कारण असं की मग या 4-5 विषय तुम्ही एकत्र घेतले तर मूळ मुद्द्याहून परत आपण जाऊ. त्यामुळे सगळे मुद्दे घेऊ, कारण का आपण विरोधात पक्षात आहोत. जेवढं सत्तेत असणाऱ्यांची जबाबदारी असते तेवढीच जबाबदारी एका सशक्त लोकशाहीमध्ये विरोधकाची असते. विरोधक म्हणजे आपण नुसतं टीका करायला इथे बसलेलो नाही, आपण सर्वसामान्य मायबाप जनतेला न्याय देण्यासाठी आपला लढा आहे आणि तो शांततेच्याच मार्गाने होईल. त्यामुळे आज <coughs> या सगळ्या शेतकऱ्यांनी इथे कांदा आणलेला आहे, दुधाचे किटले आणलेले आहेत, काही पॅकिंग करून आलेत. हे आपण मान सन्मानाने आपल्या प्रिय बारामतीकरांना आपण प्रेमाने हे देऊया. आज आपण आलात, मी तुम्हाला शब्द देते की पुढच्या 8 दिवसामध्ये आपण माननीय मुख्यमंत्र्यांची वेळ घेऊ, माननीय मुख्यमंत्री आणि जे मंत्री आहेत शेती मंत्री त्यांची वेळ घेऊ. हमी भावासाठी हा लढा हा सातत्याने जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत राहील. हा देश शेतकऱ्यांचा आहे, कष्ट करणाऱ्यांचा आहे आणि त्यांना न्याय दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. दुधाला दरवाढ झालीच पाहिजे हे आंदोलन, हे आपलं वृद्ध वाक्य घेऊन आपण आजपासून सगळे कामाला लागूया.
दुधाला दरवाढ, कांद्याला दरवाढ, दुधाला.